तक पहुंचाती है. प्रथमेश राठोडचा हा बॉल मोठा हिट आणि सरळ सीमारेषेच्या बाहेर टाकून दिलेला एक सुपर सॉनिक षटकार. पाच चेंडू आणि बनवायचे आता वीस धावा. पाच चेंडू वीस धावा. विठ्ठल बॉलिंग ट्रॅक वरती. क्रिकेट में जैसे एक रन की कीमत वैसी है वैसे प्रथमेश राठोड. हा चेंडू पुन्हा एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि हा बॉल प्रथमेश राठोडनं पुन्हा एकदा टाकून दिलाय. Out of the park. Prathamesh Rathod man in form. चार चेंडू आणि बनवायचे चौदा धावा. प्रथमेश राठोड मैदानावरती. प्रथमेश राठोड आतमध्ये सगळ्या संघाला समोर एकत्र आणायला त्यानं भाग पाडलेला आहे. चालू होती हे. बॉल टाका, बॉल टाका लगेच. प्रथमेश राठोड पुन्हा एकदा, पुन्हा एक प्रथमेश राठोड. वा, तीन चेंडू वरती लागोपाठ तीन षटकार प्रथमेश राठोडनं ठोकलेत. टीम मीटिंग घेऊ नका, जवळ येऊ नका. तीन चेंडू आणि बनवायचे अजून आठ धावा. तीस पूर्ण आहेत, अडोतीसचा प्रवास होता, त्यातले आठ शिल्लक आहेत. तीन तीन चेंडू आठ ची मॅच. प्रथमेश राठोड. हा बॉल यावेळेस टाइम लिमिट, दोन बॉल लगेच टाका टीम, लगेच लगेच चालू करा. पुन्हा एक मोठं व्यासपीठ प्रथमेश राठोडला हिरो बनण्याची संधी प्राप्त करून देत आहे. आणि हा चेंडू प्रथमेश राठोड परत एकदा टाकून देत. सोलापूरचा हा सुपरस्टार एक सुपर सॉनिक षटकार. स्पीडअप करा टीम. एक चेंडू आणि बनवायचे दोन धावा. अजूनही काही घडू शकतं या मॅच मध्ये. एक चेंडू दोन धावांची गरज. हो, जागेवरती घ्या सगळे खेळाडू लगेच. संघर्ष करता है और मजबूत होकर वापसी करता है. सामना टाय झाला तर सुपर डुपर मुकाबला. एक चेंडू दोन. ओहो, समोर मॅच आणि सामना टाय होतोय का?
आता नाही खेळवणार संघ.